चला आज बनवूया झटपट अशी मटकीची उसळ. तर सुकी उसळ बनवणार आहोत आपण. त्यासाठी सर्वात पहिलं तर आपण गॅसवर कढई मांडली बघा. कढईमध्ये आपण 2 चमच तेल टाकू. तर कुठल्याही भाजीला मी आता ठरवलं की जास्त तेल वापरायचं नाही आपल्याला, आणि जो व्हिडिओ दाखवतोय त्याच्यामध्ये पण जास्त तेल वापरायचं नाही. जेवढं होईल तेवढं आपण कमीत कमी तेल वापरूया. छोटे 2 चमच तेल टाकले. त्यानंतर याच्यात 4-5 पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकल्यात, कढीपत्त्याची 4-5 पानं आणि लसूण आपल्याला गोल्डन होईपर्यंत छान फ्राय करून घ्या पहिला. तर लसूण चांगला फ्राय झाला तर भाजीला खूप छान टेस्ट येते. लसूण कांदा दोन्ही मस्त फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर एक कांदा घेतला आपण, कांदा मस्त असा बारीक चिरून घेतला बघा, आणि गुलाबी रंगावर आपण छान फ्राय करून घेऊया. 5 मिनिटात तयार होणारी भाजी आहे आणि खूप छान लागते. टिफिनला तुम्ही झटपट बनवून देऊ शकता. कांदा फक्त आपण थोडासा गुलाबी रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे फास्टच ठेवली, म्हणजे पटकन आपला कांदा फ्राय होईल. ते बघा कांदा मस्त फ्राय झाला आपला. त्यानंतर एक टमाटर घेतले आपण, टमाटर पण असं बारीक चिरून घेतले. तर टमाटर पण आपल्याला 2-3 मिनटं छान परतून घ्यायचे. तर इथे बघा टमाटर 2-3 मिनटं आपण छान परतून घेतले. त्यानंतर इकडे मी ना हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे म्हणजे तुम्हाला किती हवं त्या हिशोबाने ठेचा याच्यामध्ये टाका. तर थोडंसं मटकीची उसळ ना मला झणझणीत बनवायची, तर मी इथे 2 चमच टाकले. जास्त तिखटवाली मिरची आहे, तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बघा कमी जास्त. ते 1 मिनिट ठेचा पण आपल्याला या कांदा टमाटामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर ठेचा आपला सगळं व्यवस्थित परतला. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमच हळद टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, याच्यामध्येच टाकू मसाल्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आणि 1 मिनिट आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी आपण याच्यामध्ये पण कोथिंबीर टाकूया. तर मला भाजीमध्ये जास्त कोथिंबीर आवडती म्हणून मी 2 वेळा टाकते. तर तुम्हाला जास्त म्हणजे आवडत असेल त्या हिशोबाने टाका, कोथिंबीर छान असती खाल्लेली. त्यानंतर इकडे बघा आपण मटकीला मोड आणलेले, म्हणजे मटकी मूग मी दोन्ही मिक्स घेतलेले आहे. तर इथे बघा मी घरातच मोड आणते, फक्त 3 ते 4 तासामध्ये एवढे छान मोड येतात. आता याचा व्हिडिओ पण टाकला मी, मटकीला मोड कसे आणायचे घरात झटपट असे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. ते बघा किती छान मोड आले तर आपल्या मटकीला, आणि अजिबात चिकट नाही होत, एकदम मोकळं मोकळं असं होते. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 5 मिनटासाठी वाफेवर बनवायची ही भाजी. 5 मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवूया आणि 5 मिनटं झाले बघा, वाफेवर बनवली. पाण्याचा एक थेंब नाही टाकायचा, मटकी व्यवस्थित शिजली जाते. हे बघा, मूग तर मटकीच्या आधी शिजतात आणि एकदम मस्त गाळ होतात ती, एकदम छान अशी. हे सुकी भाजी बनवतो तर पाणी टाकायची नाही, चव थोडीशी वेगळी होते. हे बघा, एकदम मस्त अशी. त्यानंतर आपण आता गॅस बंद करूया. याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही आपली मटकीची उसळ तयार झाली. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.